बघितलं, कला केंद्राचा एक प्रश्न आता ऐरणीवर आला आहे.
प्रस्थ मोठं वाढलेलं आहे.
हे फार भयंकर गोष्ट आहे ती.
गोविंद बर्गे.
मी सोलापूरच्या बैठकीमध्ये सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना स्पष्टपणे सूचना तशा केलेल्या आहेत. लोककला ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, ती जिवंत राहिलीच पाहिजे आणि ती जिवंत ठेवत असताना त्या लोककला संस्कृतीच्या नावावर जर कोणी काही चुकीच्या पद्धतीनं त्याचा वापर करत असेल, त्या व्यासपीठाचा वापर जर योग्य प्रकारे होत नसेल, शेवटी धाराशिव जिल्हा असू द्या, सोलापूर जिल्हा असू द्या किंवा राज्यातील कुठलाही जिल्हा असू द्या, सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांची मुलं जेव्हा काही गोष्टींकडे आकृष्ट होतात, म्हणजे उदाहरण जर झालं तर काही वर्षापूर्वी शेतकऱ्यांची मुलं मुंबईपर्यंत यायची किंवा मुंबईचे डान्स बार हे सोलापूरपर्यंत आले होते. अशी परिस्थिती ज्यावेळेस निर्माण होते तेव्हा शासन करते म्हणून आमची जबाबदारी आहे. लोककलेच्या नावानं जर तुम्ही चुकीचा पायंडा पाडत असेल आणि त्या ठिकाणी जर चुकीचे व्यवहार होत असतील, व्यवसाय होत असतील तर ते योग्य नव्हे. मी जिल्हाधिकाऱ्यांना कालच सूचना केलेल्या आहेत एका वृत्तपत्रामध्ये आलेल्या बातमीच्या आधारे आणि एका एक दोन बऱ्याच चॅनलच्या माध्यमातून आम्हाला ज्या बातम्या आम्ही बघितल्या त्या खरोखर मनाला वेदना देणाऱ्या होत्या. एका उपसरपंचानं स्वतःला संपवलं ह्या लोककलेमध्ये एका कुठल्या महिलेनं ज्या प्रकारे त्यांच्याकडे वेगळ्या प्रकारची काही मागणी केली आणि त्यामुळे त्यांनी आपलं जीवन संपवलं, हे आम्हाला अतिशय मी मंत्री म्हणून तरी माझ्या मनाला वेदना देणाऱ्या होत्या. त्यामुळे लोककला जिवंत राहिली पाहिजे, परंतु मी पोलिसांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना स्पष्टपणे आजच आपल्या समक्ष सूचना देतो की त्या आधारे जर कोणी वेगळ्या प्रकारे व्यवसाय करत असेल, व्याभिचार करत असेल आणि आमचा गोरगरीब शेतकरी हा भरडला जात असेल, शेतकऱ्यांची पोरं जर वाया जात असेल तर ताबडतोब ह्या लोककला केंद्राला ताळं फाटा ताळं लावा.
सर, त्याला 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 की ज्या कला केंद्राशी हा विषय निगडीत आहे त्या कला केंद्राचा प्रस्ताव रद्द करावा असा पोलिसांनी आजच अहवाल दिलेला आहे तुळजाई कला केंद्राचा.
जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी
या अगोदर त्याचा कला केंद्राचा अहवाल प्रस्ताव रद्द करण्याचा तहसीलदारांनी अहवाल दिला, पण वरिष्ठ स्तरावरून ते कला केंद्र स्थगिती दिली त्यामुळे.
नाही, ताबडतोब रद्द करा, ताबडतोब रद्द करा.
आज आज आलाय अहवाल.
आणि असेच फक्त एक कला केंद्र नाही त्या ठिकाणी घटना घडली म्हणून अशा कला केंद्राच्या नावाखाली जर चुकीच्या पद्धतीनं काही गोरगरीब शेतकऱ्यांची फसवणूक होत असेल, पिळवणूक होत असेल, ताबडतोब सगळी कला कला केंद्र ही बंद करा. फक्त लोककला जिवंत राहायला हवी. लोककला ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, परंतु त्या संस्कृतीचा गैरवापर जर कोणी करत असेल तर त्याला बिलकुल मी माफी देणार नाही. त्या ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करायच्या सूचना मी जिल्हाधिकारी आणि पोलिसांना दिलेल्या आहेत.
पाहणी करणार, पाहणी करणार, पाहणी करणार ना सर?
अतिवृष्टीचे पाणी
हो, कुठे
अतिवृष्टीच्या.
त्या तिथे थोडंसं करूयात अतिवृष्टीच्या
कुठे?
हो.
अनुषंगानं.